नातू आले बिगर कपड्याचे गेले.
हा पागल आहे का ते माणूस रडू राहिलो यार, तुम्ही काही बोलत आहे.
काय सांगाव,
म्हणजे नाताची दिवाळी झाली नाही बा तुमची चांगली.
तसेच गेले पोरं.
पाऊस पाणी.
काय पावसानं तर धिंगाणा लावला. एकरभर सोयाबीन होतं ते काढच नाही साहेब. दीड लाख रुपये देणे साहेबाला. आणि जे शेतकरी नेते राहते ते बी ते काय खात्या का काय काय दर्शे बॉ बॉम्बला त्या बॉम्बला त्या गुल गुल होऊन जाते उजून. मला सावकारी कर्ज द्यायचं दीड लाख रुपये याला खत खत बी भरण आणायला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आहे आणि आज आपण हायेस्ट कांदा हा सोळाशे गेलेला आहे आणि आपण तर शेतकऱ्यांना सुद्धा बोलणार आहोत नेमकं काय भाव गेले काय नाही, हे सगळं माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. मी तो हां तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
हा, तुकाराम सुरवान मध्य राहणार गल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजी.
आपल्याकडे कांदे किती आता?
कांदे आहे अजून चाळीस एक क्विंटल.
चाळीसशे क्विंटल आहे. आज जरा भाव वाढ झाली बा काल आणि आज आहे की नाही?
हा, थोडे आहे, वाढ वाढले आता.
दिवाळीच्या नंतर फर्स्ट टाइम भाव वाढले आता, म्हणजे हायेस्ट कांदा आज सोळाशे गेला.
सोळाशे गेला, चौदाशे रुपये गेला.
तुमचा काय भाव गेला आज? चौदाशे रुपये. ओके. तर मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्याचा कांदा हा चौदाशे रुपये गेलेला आहे. अजून चाळीसशे क्विंटल कांदा आहे तुमच्याकडे. ओके, एक मिनिट, मी दुसऱ्या शेतकऱ्याला भेटतो. हां, कोण आहे शेतकरी? हां, इथं शेतकरी कोण आहे? काय भाव गेला?
चौदाशे एक्केचाळीस.
चौदाशे एक्केचाळीस. अजून कांदा किती घे?
कांदा अजून दीडशे क्विंटल.
दीड एकशे क्विंटल आहे. पण दिवाळीच्या नंतर आपले कांद्याचे भाव वाढले इथं मार्केटमध्ये. आज सोळाशे रुपये आपला हायेस्ट मारला, बरोबर? सत्तावीस तारीख होती आज, तर दीडशे क्विंटल अजून तुमच्याकडे कांदा आहे बा.
हा आहे.
ओके, चला. तुमचं नाव काय म्हटले?
लक्ष्मण बाजीराव काळे, गोळवाडी.
गाव? गोळवाडी. ओके. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे कांदे हे आज भाव वाढल्यामुळे शेतकरी थोडे खुश आहे.
बाराशे पंचेचाळीस गेला.
बाराशे पंचेचाळीस.
हा, अजून कांदे लई आहे.
किती कांदा बाकी आहे अजून? लय कांदे लय म्हणजे तरी किती?
हैदराबाद आज सत्तावीसशे गेलं.
हैदराबाद सत्तावीसशे मग गेलं मग.
हा
पण आपलं
हा बारा पंचेचाळीस गेलं.
पण आपलं लासूर स्टेशन भाव वाढ ना आज,
हा, बाजार बरं.
आहे की नाही?
चिखल लई पण मार्केटमध्ये पण हा.
चिखल मग आता पाऊस चालू आहे ना आपल्याकडे सारखा,
पावसाला रोड नाही, काय नाही यायला, पाऊस पड राहिला इथं.
काय काय भाव गेले आज?
आज गेले पावणे चौदा रुपये.
पावणे चौदा. म्हणजे दिवाळीच्या नंतर भाव वाढले का आपल्या कांद्याचे?
दोन एकशे रुपयानं.
दोन एकशे रुपयानं भाव वाढले. तर अजून काय असे भाव वाढत ना आता पुढं?
अपेक्षा आहे भाव वाढायला पाहिजे, पण कांदे शिल्लक नाही राहिले आता, कमी.
शिल्लक नाही. किती राहील तुमच्याकडे कांदे?
हा, आता बघा पाच पाच पंचवीस पंचवीस क्विंटल कांदे राहिला, काही नाही इकडे पन्नास क्विंटल, कोणाकडे शंभर क्विंटल, कोणाकडे वीस क्विंटल.
तुमच्याकडे नेमकं किती?
माझ्याकडे कांदा राहिला फक्त आता जे पंचवीस क्विंटल.
पंचवीस क्विंटल कांदे राहिले. ओके चालेल. ते तुझा भैया तुझा घे कांदा.
हे भाई सांगते कांदा.
हां बाबा नाव सांगा तुमचं.
देवीदास साहेबराव सुराशे.
किती कांदे राहिले?
कांदे काय आहे आता पन्नासशे क्विंटल.
पन्नासशे क्विंटल.
हा
आज दिवाळी समजा दिवाळीच्या नंतर भाव वाढले भाव आपल्या मार्केटचे शे दोनशे वाढले.
हा शे दोनशे ना वाढले, पण मग ते बी काय पुरत नाही ना हो, काय करा आता.
मग नेमकं भावाची किती आशा आहे तुम्हाला?
आम्हाला दोन एक हजार जास्त नाही.
दोन एक हजार.
हा असं कंटिन्यू दोन एक हजार जरी असले ना चालतंय, बस झाले. जे जे हवा पाच झाले ना आता लोक साखरवाटी द्या ना.
पडलं पाहिजे फक्त आमच्या गाड्यावाल्याच्या.
आता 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 हे दोनशे तीनशे पुरायले, आता काही कोणी म्हणणार नाही काही.
<laughs>
हा अरे भरायचा खर्च नाही नाही ना साहेब, काय सांगा तुम्हाला.
अरे अरे अरे
हा
बोला बाबा
आता हे शे दोनशे न वाढले म्हणून थोडं बरं आहे आता, पण मग आता माल बी संपला ना आता.
माल संपला भाव.
जो होता तो देऊन टाकला, पाचशे सातशे दोनशे. काय शेतकऱ्याचं वाली कोण नाही साहेब, काय सांगा तुम्हाला आता,
अरे बाबा आहे.
अरे वाली कोण नाही साहेब, साहेब वाली कोण नाही.
बेकार काम आहे.
चालेल ओके.
परिस्थिती म्हणजे आत्महत्या करायचा टाइम आला ना बा, परिस्थिती काय.
बाबाला एक नाईन्टी लागायची आता.
बरोबर आहे ना?
हा
हो बरोबर आहे. तिकडे
लय आम्हाला पाचशे बी आशे नाही आहे.
हा
हा पण सरासरी दोन पाहिजे ना हो. काय खर्च काय आर अर्धे अर्धे कांदे आमचे सडून गेले.
पाचशे रुपये
भाव वाढले म्हणून शेतकऱ्याच्या याच्यावर नोट ठरवले काय?
नाही नाही
हा मग
भाडं भाडं वाढलं पाहिजे का नाही आता?
नाही काय नाही हो. अरे आमचे शेतकरी आज मला सावकारी कर्ज द्यायचं दीड लाख रुपये याला खत खत बी भरण आणायला,
हा तिकडे चालू आहे ते.
हो, माझ्याकडे नाही तुमची मुलाखत.
आणि आता लोक झाले साठ हजार रुपये.
साठ हजार. किती होते कांदे?
कांदे दीडशे क्विंटल होते.
दीडशे क्विंटल होते.
हा
खर्च किती आलता?
खर्च मला आला तो जवळपास पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख रुपये.
हा दोन एकर होते
म्हणजे तुम्ही फक्त सव्वा एक लाखाला अजून अंधार आहे.
अंदर आहे.
भाव जरा वाढला तर मग तुम्हाला पैसे
आता काय होईन, आता राहिले तीस चाळीस क्विंटल, आता वाढले तर बरं होईन, काही दोन एक हजार तरी गेले पाहिजे, होईन लेवल इवल काहीतरी होईन. हा काय व्हायचं ते होईन. मग आता कोण देणार आहे आपल्याला? हे सरकार म्हणतं तुमच्या खात्यात टाकले, कुठे खात्यात आहे? हा हे नुकसान भरपाई दिली, आमकं दिलं आहे का काही?
आले का नुकसान भरपाई?
याची कशाचं काय आलं? केवायसी करा आमकं, याच्यातच दोन पाचशे रुपये चालले गेले. आणखीन दिवाळीचा बाजार झाला असता तेवढ्यात.
नाही नाही मग
काय नुसतं सरकार आपलं नुसतं शेतकऱ्यासाठी कोण नाही.
शेतकऱ्याच कोण वाली नाही.
नाही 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 वाली नाही, शेतकऱ्याला वाली नाही कोणी, काहीच नाही, काहीच नाही.
कुठल्याच प्रकारचं शेतकऱ्याचं कोणाकडे नियोजन नाही.
काय म्हणजे बरं सांगाव कोणाला आणि बोलाव कोणाला. आणि जे शेतकरी नेते राहते ते बी ते काय खात्या का काय काय दर्शक बॉ बॉम्बला त्या बॉम्बला त्या गुल गुल होऊन जाते उजून.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त बाबाचा एकच अं,
काय हा
शेतकरी नेते समजा गोल होऊन जाते.
नाही आहे ना, गुल होऊन जाते ते. काय काय करत्या त्यांनाच माहिती. थोडेसे पुढं येत्या आम्हाला गरीबाला पुढं करत्या आणि तिकडे जाऊन भेटत्या का काय होतं आणि काय नाही, उजून तोंड दाखीत नाही.
हां हां
आता आहे का कोणी म्हणाला का बा यांना आता नुकसान भरपाई आहे, नुसती दिली दिली पस का काय अगोदर काय म्हणे सदोतीस द्यायची, मागून काय म्हणे पस्तीस द्यायची, बारा, अरे सात नाही पाच बी नाही ना, ते बी नाही ना, काहीच नाही ना.
ते बी नाही, दिवाळी गोडच नाही झाली वा.
दिली दिली पस का काय अगोदर काय म्हणे सदोतीस द्यायची, मागून काय म्हणे पस्तीस द्यायची, बारा, अरे सात नाही पाच बी नाही ना, ते बी नाही ना, काहीच नाही ना.
ते बी नाही, दिवाळी गोडच नाही झाली वा.
अहो नातू आले बिगर कपड्याचे गेले,
हा पागल आहे का ते माणूस रडू राहिलो यार, तुम्ही काही बोलत आहे.
आम्ही शेतकरी चंदो.
काय सांगाव.
अरे ते खुशाल सांगू राहिले म्हणून त्यांना चांगलं वाटलं, म्हणून पाचशे लावले.
परिस्थिती परिस्थिती.
हा
हा.
दीड लाख रुपये देणे साहेबाला,
तीन लाख रुपये देणे, दीड लाख रुपये देणे म्हणजे नाताची दिवाळी झाली नाही बा तुमची चांगली.
दीड लाख रुपये देणे, तसेच गेले पोरं.
पाऊस पाणी
काय पावसानं तर धिंगाणा लावला, एकरभर सोयाबीन होतं ते काढच नाही साहेब. काय आले कोणी आलं नाही, पंचनामा नाही, नुसते माणसं तुम्ही असं करा ते आम्हाला काय येतं का ते फोनवर करा आणि मग पाठा.
पंचनामा नाही झाला का?
काय काय जे पंचनाम्याला नाही कशाला नाही कशाला ते काय वाईट परिस्थिती साहेब, शेतकऱ्याची वाईट परिस्थिती आहे,
ठीक, चालेल, धन्यवाद.
काय मुश्किल.
तर मित्रांनो बघू शकता की हे शेतकरी.